नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच रात्री मी दीड वाजताच्या दरम्यान केदारनाथ मंदिराकडे गेलो होतो. मायनस दोन डिग्री सेल्सिअसमध्ये चार तास उभं राहून साडेपाचच्या दरम्यान साडेपाचच्या दरम्यान मी दर्शन घेतलेलं होतं मा आपल्या केदार बाबांचं. आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर तिकडेच मी भंडारा भंडारा घेतला, महाप्रसाद, आणि तिकडून मी आत्ता आलेलो आहे इथे. जे एम व्ही एनचा जे एम व्ही एनचा टेंट होता, इथेच रात्री मी मुक्काम केला होता. आता हे घरी जाण्यासाठी महाप्रसाद वगैरे घेतलेला आहे. बॅग तर खाली गौरीकुंडमध्येच ठेवली बॅग, तिथून टोकन देऊन मग ती आपली बॅग परत घेऊन जायचे आपल्याला. चला मग, तर वाजलेले आहेत बघा नऊ वाजून त्रेचाळीस मिनटं झालीत, म्हणजे नऊ वाजून पंचेचाळीस मिनटं, जरा दोन मिनटं आवरायलाच जातील. चला पडतोय बाहेर. तर हे असे जे एम एनचे टेंट होते, तिथं आम्हाला कॉम्प्लिमेंटरी रात्रीचं जेवण फ्रीमध्ये होतं. हे पिठ्ठूवाले आहेत बघा, तुम्हाला खाली गौरीकुंडला जायचं असेल ना तर हे पिठ्ठू करू शकता. तर घ ते हे घोडे पण आहेत, खच्चर आहेत. ते गरम पाण्याची सोय पण केलेली होती रात्री जेवणाच्या टायमिंगला. आणि हे समोरचं त्यांचं रिसेप्शन आहे, जे एम व्ही एन.
नहीं पता।
ते हेलिकॉप्टर जाते बघा खाली, कंटिन्यू पाच पाच मिनिटाला एक हेलिकॉप्टर जाते इथं. तर उतरतोय आपण आता, टाईम झाला आहे नऊ वाजून सेहेचाळीस मिनटं झालेत. बाकी एकदा मागचा परिसर बघ, दिसला का? तर रात्री दर्शन आपलं एक नंबर झालेलं होतं. रात्री म्हणजे सकाळी सा पहाटे साडेपाचच्या दरम्यान रात्री तर आपण नंबर लावलेला होता. दर्शन एक नंबर झालं, एकदम जवळून बाबांना स्पर्श करून दर्शन मिळालं आपल्याला मस्तपैकी. म्हणूनच मी आजचा प्लॅन केला होता की रात्रीच जावं, कारण की एक किलोमीटरची लाईन होती आत्ता मी ज्यावेळेस निघालो होतो ना रिटर्न, त्यावेळेस झोप झाली नाही आणि झोप आता येणार पण नाही मला तशी.
जेवढे जातात ना तेवढेच प्रवासी येतात, म्हणजे प्रवासी म्हणतात तेवढेच भाविक वर येताना दिसतील तुम्हाला. इथल्या वातावरणाचा काही भरोसा नाही बरं का, कधी पण ऊन पडतं तर कधी पाऊस. संध्याकाळी तर मोस्टली पाऊस पडतोच आणि वातावरण फार फुल थंडी वाजायला लागेल असं वातावरण होतं. तुम्ही कंटिन्यूस तुमच्याकडे टोपी, जॅकेट, हँड ग्लोव्ज काय असेल ते ठेवत जा. हे बघा, इथे घोडे वगैरे मिळतात. इथून तुम्ही गौरीकुंडसाठी घोडे घेऊ शकता. आपल्याला काय घोड्याची गरज नाही, कारण की आपण ऑलरेडी काल पाच तासामध्येच गौरीकुंडपासून ते केदारनाथपर्यंत प्रवास केला होता. तर खाली उतरायला काय तेवढा त्रास नाही होत, आपल्याला चढतानाच त्रास नव्हता तेवढा. सोळा किलोमीटरचा ट्रेक असेल आपल्याला खाली उतरताना. जेवढे जमतील तसे शॉर्टकट मारत जाऊ. घोड्यांमुळे रस्ता बघा निसरडा झाला, निसरडा घोड्यांच्या विष्ठेमुळे सगळा चिखल करून टाकला यांनी. हे बघा खालचा प्रदेश, पार तिकडे टोकाला जायचं आपल्याला खाली या मार्गाने. अशा रस्त्यात एखादा घोडा सरकला ना डायरेक्ट खालीच. घोडा काय माणूस काय, पडला की पडलाच. हे शॉर्टकट दिसतोय इथे, त्या शॉर्टकटने जाऊ. एनर्जी आणि वेळ दोन्ही वाचवू आपण.
पर वहाँ पर चढ़ाई है।
बघा ती खोल दरी, पाच पाच मिनिटाला एक हेलिकॉप्टर उतरतंय चढतंय, म्हणजे चढ उतार होतोय त्यांचा. उभी चढाई आहे, जर उतरू शकत असेल त्यांनीच उतरावे. आणि आपल्याला प्रॅक्टिस आहे गड किल्ले चढल्यामुळे, आणि त्याच प्रॅक्टिसमुळे काल मी एकदम सहज केदारनाथचा हा ट्रेक पूर्ण केला होता. तर तुम्ही कमी बजेटमध्ये येत असाल ना मित्रांनो, किंवा जेवणासाठी जर चांगली सोय पाहिजे असेल ना, सगळ्यात भारी उत्तम सगळ्यात उत्तम अशी जागा म्हणजे भंडारा. केदारनाथचा तर भैरवनाथच्या मंदिराकडे गेला ना तुम्ही, तिकडे तुम्हाला भैरवनाथचे ते भंडारा मिळेल फ्रीमध्ये, गरम गरम महाप्रसाद पोटभर जेवढा लागेल तेवढं घेऊ शकता तुम्ही. सकाळी गेला तर सकाळी तुम्हाला भाजलेले शेंगदाणे, परत चहा, काय पाहिजे अजून, एवढ्या उंचावर तुम्हाला तेही फ्रीमध्ये. आणि तेच तुम्ही इथे जर एक मॅगी घेतली ना तर ती सत्तरला एक मॅगी जाते. दिसलीत का लोक?
उतरत असताना एका जागेवर प्रॉब्लेम येतो, कुठे? गुडघ्यांना. सगळा प्रेशर आपला ब्रेकिंग सिस्टम तिथंच आहे, गुडघ्यांवर प्रेशर येतो सगळा. काय नाही, चला. हा बर्फ आहे आणि याच्यावर जाऊन जाऊन लोकांनी बघा काय केले, बर्फाचा कलर चेंज. मी पण जाणार आहे कलर चेंज करायला. आलो आपण बर्फावर. हा सगळा बर्फ आहे, सकाळपर्यंत गेलाय. बघा अजून बर्फ, बर्फाची वाट, सगळा बर्फ आहे. ते तुम्हाला असे जागोजागी शौचालय पाहायला मिळतील, त्यामुळे त्याची काही तुम्हाला गैरसोय होणार नाही. बघा तो हिमालय पर्वत, ते पिट्टू घेऊन जाणार आहे. तर माणसाला स्वतःला चालायला अवघड होत असताना ही बघा माणसावर माणूस घेऊन जात आहेत. किती गुडघ्यावर प्रेशर येत असेल ना. एवढं खाली जायचं अजून, अजून खाली. हा तो मेन रस्ता आणि आपण शॉर्टकटचा वापर करतोय. या घोड्यांनी सगळा रस्ता खाल्लाय, सगळा चालायला पण रस्ता ठेवत नाहीत. बघा एका लाईनला दोन दोन घोडे, लोकांनी चालायचं कुठून.
एक बार नहीं।
निघालेस
हा, सातारा पारगाव खंडाळावर दोन हजार किलोमीटर आले आतापर्यंत.
पारगाव खंडाळा का? दोन हजार किलोमीटर आलायस. कधी निघालायस?
दहा मेला.
दहा मेला.
दहा मे.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. मग राहायचंच कुठं? हे टेंटवर, टेंट करून मंदिरात.
मंदिरात मंदिरात.
काय त्रास आला रस्त्याने?
त्रास अजून तर काहीच नाही,
काहीच नाही ना आता तर, काय नाही,
थोडं राहिले ते पण मारू, कारण पाऊल अजून थकलं नाही.
थोडं राहिलं, थोडंच राहिलं आता. हां नाही थकलं भाऊ.
चला, Har Har Mahadev.
चल, हर हर Mahadev, all the best.
Thank you.
कसे एका लाईनीत घोडे चाललेत बघा <laughs> पायऱ्यांनी. एवढं अंतर पूर्ण करून सुद्धा खूप सारं अंतर शिल्लक आहे अजून बघा. रस्ता गेला तिकडे. असा रस्ता शेवटपर्यंत चांगला आहे, पण या घोड्या खेचरांमुळे मध्ये मध्ये तुम्हाला अडचण येतील. थोडा अजून कठीण मार्ग निवडणार आहे आपण आता. हे घोडे जाऊ देत पहिले. घोड्याने एक उच्छाद मांडला, उच्छाद. इकडे तिकडे घोडे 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 आणि त्यांचे घोडेवाले. वैताग आणला यांनी. प्रॅक्टिस झाली ना चालण्याची, गर्दीपासून सुटका झाली तेवढीच. किती गर्दी होती तिकडे, वाटेत नुसते घोडे खच्चर घोडे खच्चर, सरको सरको सरको, नुसता चिखल चिखल. त्यांचा चिखल पार अंगावर उडतो. त्या लोकांना काय घेणे देणं नसतं आपल्या ह्याच्याशी. काय बोलायचं आता, दर्शनाला आलोय आपण. बाकी तुम्हाला जर काही प्रश्न असतील केदारनाथसाठीचे, तर मी ज्या प्रवासातून मी जो प्रवास केला त्यातून तुम्हाला काही सांगू शकत असेल तर नक्कीच मी तुम्हाला सांगेन. कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. इथं महाप्रसाद टाकला कोणीतरी बघा, कसा रस्ता आहे. आलो परत त्या ब्रिजवर. अक्षरशः पाय दुखायला लागले.
हाँ भाई जी, नींद किससे जी भेजा यार.
मंदाकिनी नदी, तो ब्रिज बघा कसा बनवला दरीवर. हा दुसरा मार्ग आहे.
काय नाव आहे काय माहिती काय. खांदे दुखायला लागलेत आता चांगलेच या पिशवीमुळं. थकलोय चांगलाच आता. ब्रेक नाही घ्यायचा पण आता सध्या अजून नाही ब्रेक घेतला मी. राहिले किती किलोमीटर तर अडीच किलोमीटर राहिले जिथं आपण बॅग ठेवलेली होती. शोल्डर्स दुखतात फक्त माझे मजबूत. आलो बघा अंतिम टप्प्याकडं. हे जिथे आलोय आपण तो आहे घोडा पडाव. बघा काय अवस्था आहे, सगळी गर्दी झाली घोड्यांच्या नादात. तर एक वाजून एक्केचाळीस मिनटं झालेत आणि आता आपण गौरीकुंडमध्ये आलोय. म्हणजे सा पावणे दहा वाजता निघालो होतो आपण. बघू शकता. आता बॅग कलेक्ट करायचं. पाऊस चालू झाला गौरीकुंडमध्ये आल्यानंतर. मंदाकिनी नदी. तर मित्रांनो आलोय सोनप्रयागला. सोनप्रयागला आलोय मित्रांनो आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, अजून कोणाला दाखवायचं असेल तर शेअर करा. धन्यवाद.